सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भारतात घुसखोरी करून राहणाऱ्या बांगलादेशी बोगस डॉक्टरला अटक. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. लोणी काळभोर येथील कोणताही वैध दाखला नसताना भारतामध्ये घुसखोरी करून मागील काही दशकापासून राहणाऱ्या एका 50 वर्षीय संशयित बांगलादेशी बोगस डॉक्टरला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई दहशतवाद विरोधी पथकाने थेऊर, तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीमध्ये मंगळवारी दिनांक 24 रोजी केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी हा मूळ परदेशी नागरिक असून त्याचा जन्म बांगलादेशमध्ये झाला आहे. आरोपीने कोणत्याही वैध प्रवासी कागदपत्राशिवाय तसेच भारत बांगलादेश सीमेवरील अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय घुसखोरीच्या मार्गाने भारतामध्ये प्रवेश केला. आरोपीने सर्वात प्रथम कोलकाता, पश्चिम बंगाल येथे प्रवेश केला. यानंतर देशातील विविध ठिकाणी फिरून तो थेऊर येथे अवैधरित्या वास्तव करत होता. त्याने थेऊर परिसरामध्ये दवाखानाही थाटला होता. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच दहशतवाद विरोधी पथकाने थेऊर येथे सापळा रचून आरोपीला अटक केली. आरोपीने भारताचे बनावट जन्म प्रमाणपत्र तयार करून आधार card, PAN card, passport, ration card, मतदान कार्ड अशी बनावट कागदपत्रे तयार केली. ही कागदपत्रे जप्त करण्यात आली आहेत. त्याच्यावर लोणी काळभोर पोलीस ठाण्यामध्ये परकीय नागरिक कायद्यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे पोलीस उपाधीक्षक अमोल घोडके करीत आहेत.